कर्जत तालुक्यातील रायगड हॉस्पिटल येथे आर्थोस्कोपी सर्जरी यशस्वीरित्या पूर्ण करण्यात डॉक्टरांना यश आले आहे. अनेक शस्त्रक्रिया करण्यासाठी बदलापूर, पनवेल, नवी मुंबई येथे कर्जत तालुक्यातील पेशंटला घेऊन जावे लागत होते. तो होणारा त्रास रायगड हॉस्पिटलमुळे कमी होताना दिसत आहे. रायगड हॉस्पिटलमध्ये साधारणतः साडेचारशे बेडची सुविधा उपलब्ध असून रुग्णांना उत्तम सेवा पुरवल्या जातात. त्यामुळे कर्जत तालुकाच नव्हे तर बदलापूर, कल्याण, खोपोली, अंबरनाथ, पनवेल या ठिकाणाहून रुग्ण येत असतात. महत्त्वाचं म्हणजे राज्य शासनाच्या महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना अंतर्गत उपचार केले जातात. मागील आठवड्यातील तीन रुग्णांचे दुर्बिणीद्वारे हाडांची शस्त्रक्रिया करण्यात आली. या तिन्ही शस्त्रक्रिया वेगवेगळ्या असून यामध्ये गुडघ्याचे, खांद्याचे शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. ही शस्त्रक्रिया डॉक्टर तेजस, डॉक्टर नाझीरकर, डॉक्टर अमोल आणि रायगड हॉस्पिटलमधील स्टाफ यांच्या उपस्थित करण्यात आल्या. अशा अनेक शस्त्रक्रिया रायगड हॉस्पिटलमधील नामांकित डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत असतात. रायगड हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारच्या सुविधा मिळणार असून जनतेने उपचार घेण्यासाठी रायगड हॉस्पिटलमध्ये यावे व पैशाची कोणतीही अडचण न होता उपचार केले जातात. जनतेचे उपचार घेण्यासाठी रायगड हॉस्पिटलमध्ये यावे असे आवाहन सी ओ डॉक्टर कुशाग्र यांनी केले आहे.
मैं लेफ्टिनेंट कर्नल कुशाग्र सेवानिवृत्त हूँ. मैंने रायगड हॉस्पिटल एंड रिसर्च सेंटर का कार्यभार थोड़े दिनों पहले संभाला है. आपको पता ही होगा कि हम बदल रहे हैं, हम बेहतर हो रहे हैं और इसी के चलते हमने धीरे से एक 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 करके नए नए मुकाम हासिल करते जा रहे हैं. इस बार हमने एम्स नागपुर से डॉक्टर को बुलाया था, उनकी टीम के साथ वो यहाँ पे आए थे और करजत तालुके में पहली बार ऐसा हुआ है कि एक दो नहीं बट तीन आर्थ्रोस्कोपी सर्जरी की गई है, जिसमें से एक शोल्डर की सर्जरी थी और दो नी की सर्जरी थी. धीरे धीरे करके हम एक एक करके इतनी सारी फैसिलिटीज इस हॉस्पिटल में बढ़ाते जाएंगे कि एक समय के लिए आसपास के चालीस किलोमीटर के एरिया के अंदर सब कुछ इसी हॉस्पिटल के अंदर मिल जाएगा. आप लोग हमें साथ देते रहिए. आप एक बार इस अस्पताल में आइए और देखिए कि हम सच में बदले हैं कि नहीं और हम बेहतर हुए हैं कि नहीं. शुक्रिया. किसी भी गरीब पेशेंट को ऐसा लगता है कि पैसों की वजह से उसका उपचार अटक गया है, तो बिल्कुल झिझक ना रखिए अपने मन में, इस अस्पताल में आइए, हमें बताइए. इस अस्पताल के अंदर पैसों की वजह से किसी का भी ट्रीटमेंट, किसी का भी उपचार नहीं रुकेगा. उसके अलावा हमने नई नई बहुत सारी स्कीम्स निकाली है, जिसमें से एक स्कीम ऐसी है कि अगर हमारे वहां पे बच्चा पैदा होता है और वो अगर मेल बच्चा है तो हम दो हजार रुपये देंगे और अगर फीमेल बच्चा है तो हम उनको पांच हजार रुपये देंगे. उसके अलावा कोई भी गरीब हो, एक बार यहाँ पे आइए, बिल्कुल चिंता ना करिए, हमसे जितना हो पाएगा सारा आपके लिए करेंगे. शुक्रिया.
हे आमचे दाऊदभाई आहेत, सत्तेचाळीस वर्षाचे आहेत. तीन महिने आधी पडले होते. त्याच्यामुळं त्यांच्या उज उजव्या नीमध्ये त्याचं त्यांचा लिगामेंट डॅमेज झालेला आहे, ज्याला आपण ए सी एल म्हणतो. आणि जी गादी होती, मेनिस्कस म्हणतो, त्या गादी ती गादी पण फाटलेली आहे आणि त्यांना चालायला त्रास होत होता आणि त्यांचा गुडघा सटकायचा. त्याच्यामुळे आम्ही मग एम आर आय करून प्लॅन केला की आपण सर्जरी करू. त्या हिशोबाने सगळ्या तपासण्या करून शनिवारी त्यांचं गुडघ्याचं ऑपरेशन केलं आहे आणि ते आपण की होल सर्जरी म्हणतो, म्हणजे दुर्बिणीची शस्त्रक्रिया, ज्याच्यात आपण फक्त एक छोटे अर्धा अर्धा सेंटीमीटरच्या होलमधून, दोन होलमधून आपण ते ऑपरेशन करतो आणि आपण नवीन स्नायू टाकलेला आहे आणि गादी पण रिपेअर केलेली आहे. आणि त्याचा मेन ॲडव्हान्टेज असा आहे की लगेच दुसऱ्या दिवशी पेशंट चालतो. आज आपण ते सर्जरी केलेलं जे ठिकाण आहे त्याला छोटी ड्रेसिंग लावलेली आहे आणि पेशंट हा पूर्ण चालू शकतो एक नी ब्रेसच्या सपोर्टनी आणि त्यांना कुठल्याच प्रकारचा आता दुखत नाही आहे आणि गुडघा हा त्यांचा एकदम व्यवस्थित झालेला आहे. आणि आज त्यांना आम्ही तिसऱ्या दिवशी डिस्चार्ज करत आहोत, जेणेकरून उद्यापासून ते त्यांचे घरातले प्रत्येक काम करू शकतात.
रायगड न्यूजसाठी रामदास माळी, कर्जत.